शनेची मूर्ती काळिका रहस्य सांगणारी कथा स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दहा संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतियोगानं वेडीपिसी झाली होती दुःखवेग सहन न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या तीन वर्षांच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली अशा प्रकारे महर्षी ददीची यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवांच्या लढाईत आपलं बलिदान दिलं इकडी पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहानभुकीसाठी आकांत मांडला खायला काहीच न दिसल्यानं त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली आणि त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला झाडाची डोली हेच त्याचं घर झालं हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलो झाडाच्या डोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलो एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला नारदाला आश्चर्य वाटले त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली नारद म्हणाले हे बालका तू कोण आहेस बालक मलाही ते माहीत नाही मला तेच जाणून घ्यायचं आहे यावर नारद म्हणाले तुझ्या आईवडील कोण आहेत बालक मला तेही माहीत नाही मलाही तेच जाणून घ्यायचं आहे तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि जे कळलं त्यामुळे नारदांना महाआश्चर्य वाटलं ते म्हणाले हे बालका तू महादानी अशा महर्षी ददीचीचा पुत्र आहेस तुझ्या पित्याच्या अस्थिंच्या सहाय्यानंच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना अस्त्रांवर विजय मिळवणे शक्य झालं तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघ एकतीस वर्षाचं होतं बालक म्हणाला माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचं कारण काय होतं यावर नारद म्हणाले तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती बालक माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं यावर नारद म्हणाले देवाची महादशा एवढं सांगून नारदा पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलादनं नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं ब्रह्मदेवानं पिंपलादाला वर मागायला सांगितलं तेव्हा पिंपलादनं मी ज्याच्याकडे पाहिन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला ब्रह्मदेवानं तथाच तू म्हणून पिंपलादाला तसा वर दिला हा वर मिळाल्याबरोबर पिंपलादनं सर्वप्रथम शनिदेवांना आवाहन केलं त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले शनिदेव समोर येताच पिंपलादनं आपली नजर त्यांच्यावर रोखली त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दहा होऊन त्यांचं शरीर जळू लागलं हे पाहून समस्त ब्रह्मांड हदरलं सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिंपलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणांची भीक मागू लागले शेवटी स्वयं ब्रह्मानं पिंपलादाला त्यांना शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली पण पिंपलादनं ती विनंती धुडकावून लावली शेवटी ब्रह्मदेवानं पिंपलादाला एकाऐवजी दोन वर देण्याचं मान्य केलं मग मात्र पिंपलादाला आनंद झाला आणि त्याने ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली पिंपलादनं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले पहिला जन्मानंतर पहिली पाच वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही आणि दुसरा माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे म्हणून जी व्यक्ती सूर्यदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही तथाच तू म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले तेव्हा पिंपलातनं आगीत जाणाऱ्या शनिदेवाच्या पायांवर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येणार म्हणून तेव्हापासून शनी शनेच्चरे ती या शनैश्चरेच अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटले जाते आणि आगीमध्ये अंग भाजल्याने शनीची काया काळी ठिक्कर पडली शनेची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते रहस्य रहस्यवरील कथेत दडलेला आहे पुढं पिंपलादन प्रश्नोपनिषदाची रचना केली आजही उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार आहे असं म्हटलं जातं जय शनिदेव जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ वी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद